वाडा तालुक्यातील जिल्हा परिषद नाणे शाळेत विद्यार्थ्यांचा दरमहा एक सहशालेय उपक्रम घेण्यात येतो. या महिन्यात मातीकाम हा उपक्रम निश्चित केला होता. त्या दृष्टीने मातीपासून गणपती, मोदक, इतर वस्तू बनवण्यासंदर्भात मुलांना सूचना देऊन प्रेरित केले. या अनुषंगाने हरितालिकाच्या दिवशी पुढीलप्रमाणे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 10 वाजता मातीच्या गणपतीची मांडणी, गणपती बाप्पाची आरती, गणपती बाप्पाचा इतिहास व कथा, उत्कृष्ट मूर्तीची निवड व कौतुक, प्रसाद वाटप, कार्यक्रमाची सांगता. सदरचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सरपंच, उपसरपंच, शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामस्थ व शिक्षकांनी मोलाचे सहकार्य केल्याचे मुख्याध्यापक संजय फराड यांनी आवर्जून सांगितले.
एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
गानचतुराय गानप्राणाय गानान्तरात्मने गानोत्सुकाय गानमत्ताय गानोत्सुकमनसे गुरुपूजिताय गुरुदैवताय गुरुकुलस्थायिने गुरुविक्रमाय गुह्यप्रवराय गुरवे गुणगुरवे गुरुदैत्यकलक्षेत्रे धर्म सदा.